तर काय लुक बघून समजलं असेल तुम्हाला ब्लॉग कुठला असेल ह्यो आपला. आजचा ब्लॉग आहे आपला नारळी पौर्णिमेचा. आणि तुम्ही जी पहिली क्लिप बघितली ना ती आमची तयारीची क्लिप होती, त्यानं काही बोललो नाही, त्या म्यूट करता सगळा, बाकी काही नाही. आणि बघा हे ब्लॉग जरा छोटाच असेल पण इंटरेस्टिंग, म्हणजे असा वेगळा काहीतरी केले, तुम्हाला दाखवतो आम्हाला काय पुढे विषय आहे त्या. बाकी यावर्षी थीम पण भारी केली आम्ही, म्हणजे दरवर्षी आता काहीतरी वेगळा करताना थीम, तर नारळासोबत नारळासोबत एक वेगळी थीम पण आहे, पालखी पण आहे आपली, बँड वगैरे पण आहे. बघू चला मजा येईल.
बघ बघू शकता आम्ही कसे बसलेले आहे.
बाकी हे बघा आम्ही ट्रिपल सीट बसले, कसा नाच केले वन साइड असं काय आहे, एक एक बघ, एक या साईडचे बसले, एक त्या साईडचे बसले, असा विषय आहे सगळा.
नादनी भाई वन साइड.
बाकी काही नाही, भेटू पुढे चला. नाच केला वाया नाही गेला.
चोरे गावातली गँग आहे.
नारळी पौर्णिमा आहे की असा पाहू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे इकडे.
तुमचं म्हणणे काय असेल दादा?
दृश्य बघू शकता, काही म्हणणे नाही, तुम्ही स्वतः दृश्य पहा, तुम्हाला खूप आनंद होईल.
राधे राधे.
राधे राधे. पैसे पैसे.
आमच्या नारळी पौर्णिमेचे आयोजक यांच्या खुशी तोंडावर खुशी बघू शकता. तर गाईज बघू शकतात आजचं आईचं रूप कसं केलंय नारळी पौर्णिमेनिमित्त. गावदेवी माते की जय. जय. दादा मला दे मला दे मला दे मला दे. जय. एकच एकच दे चला.
किती घेतो रे, किती घेतल्यात बघ, दोन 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 घेतल्यात.
<laughs> चार घेतल्या. डबल ढोलकी सिंगल पॉवर. बोल एकदा. किती ग बाई मी हुशार. नक्की नक्की.
एकदा परत एकदा वन फोर.
यो आमचा राहुल दादा, आमचा राहुल दादा यो, यो रोहन चौधरी, यो राकेश चौधरी, यो गणेश मुकादम.
हरिश्चंद्र करके पाहिजे होता तिथे तथाच तू.
यो दिसत नाही मासे नवनाथ दादा आमचा, कम दिसत नाही याच्यामध्ये. इथे या. हा दिसत. बासरी वाजव, गाणी वाजून दाखव असा. एक घे ना कुठलं तरी गाणी, एक घे गाणी कुठलं तरी, एक घे ना, एक घे, एक घे. हा आता बघा आता कसा वाजणार आहे. थांब ना माझं. हा चला मारा. आता बघा असं बँड वाजणार आहे आमचे पोलिसांनी. सत्कार चालू आहे इथे पोलिसांचा. काय गेली टाकल माझा, ते पण टाकू नका ना माझा.
Wait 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 एक मिनिट.
याने ना बरोबर.
संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वा श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. तमेव लिंगन आनंद पूजन भावे वाली मने मा तमेव माता.
आई माऊलीचा उदो उदो पकड. सागर देवी तो स्टँड ठेव, स्टँड ठेव खाली.
जय.
याच्या आधीच्या नारळ सगळे नारळ ना त्यात.
येळकोट येळकोट दर्या सागर की.
तर गाईज आपले बंदराला पाणी नाही म्हणून जरासा पुढे जायला लागेल असा विषय. बाकी आम्ही मोजकीच जण चालल्या पुढं, तर नारळ तिथं आहे आणि हा या या असा विषय सगळा.
लय इधर अपना ये व्हिडिओ निकाले काय.
भरपूर पुढे जायला लागेल तरी पण. तर बघा तिथं पाणी आहे, आता दिसत पण आहे. हा दिसत आहे बघा तिकडं, तिथपर्यंत जायचं आपल्याला. बघूया पोचून चला कसा विषय आहे.
सोडा तो नारळ.
सागर देवी की, गंगा माते की, दर्या सागर की.
जय जय.
अफाट येऊन ते पहिले सारखा मावळ.
दोन्ही हाताने का कलश भरून पाणी टाक. हम्म. हम्म. पाय बर. हम्म. हम्म. हात जोड. हम्म. तर या होत्या आपल्या दोन कोलीनबाई ना रे, बरोबर का? बरोबर बोललो ना एकदम? एकविरा माते की, सागर देवी की. नाव सांगा बाक हा बाकी आपल्याला सहकार्य केले साहेबांनी सर्वांनी, त्यांचे खूप खूप म्हणजे आभार.
गुणवंत बनकर.
बस बाकी काही नाही. एकविरा माते की. चला आपलं नारळ विसर्जन झालेलं आहे आणि पूर्ण प्रोग्राम पण परफेक्ट म्हणजे नियोजन केलेलं आपले पोरावी. बाकी काही नाही, हा ब्लॉग इथे एंड करूया. I hope तुम्हाला मजा तर आलीच असेल. अजून आपले असेच ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. आपण कुठे जाणार आहे, चला बाय बाय. आपण लातूर बोलायला विसरलो. चला.